जो जो व्यक्ती दंगा करताना दिसतोय दंगेखोरांना मदत करताना दिसतोय अशा प्रत्येकावर कारवाई ही करण्याची मानसिकता या ठिकाणी पोलीसची आहे दृष्टीने पोलिसने कारवाई सुरू केलेली आहे आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना एग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेली आहे त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच स आरोपी बनवलं जाणार आहे कारण त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा दंगा भडकवण्याकरता त्या ठिकाणी मदत केलेली आहे त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे जवळपास अडुसष्ट पोस्ट या आतापर्यंत आयडेंटिफाय होऊन डिलीट झालेल्या आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे अजून काही पोस्टची माहिती घेणं चाललेलं आहे आणि अशा प्रकारे ज्या लोकांनी भडकवणारं पॉडकास्ट केलं ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकून अफवा पसरवून त्या ठिकाणी लोकांमध्ये एक पॅनिक तयार केलं अशा सगळ्या लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे गाड्या फोडणं काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे त्या सगळ्यांना नुकसान भरपाई येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल आणि आता जो काही आपण काही निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतोय व्यापारावरही परिणाम होतोय त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली जाईल आता जे काही नुकसान झालेलं आहे हे, हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल अशा